नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि आनंदाच्या बातमीचे स्पष्ट आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. ईपीएफओ ची योजना लय भारी, एका झटक्यात मिळणार 15,000 रुपये 3 हप्त्यामध्ये, आली नवीन अपडेट समोर. तर चला पाहूया बातमीचे शीर्षक. ईपीएफओ ची महत्त्वपूर्ण योजना, कर्मचाऱ्यांना मिळणार 3 हप्त्यात 15,000 रुपये, जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. ईपीएफओ ने आणली लय भारी योजना, कर्मचाऱ्यांना मिळणार 15,000 रुपये, 3 हप्त्यामध्ये 15,000 मिळणार. तर 1 लाखापेक्षा कमी वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी 3,000 रुपये मिळणार. चला तर पाहू ही अत्यंत कामाची बातमी आणि बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी नवीन योजना लागू करण्याच्या तयारीत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ही एमनेस्टी स्कीम सुरू करण्याच्या तयारीत आहे आणि या योजनेतील अंतर्गत आता कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. ज्या कंपन्या आर्थिक भार किंवा इतर कोणत्याही कारणामुळे ईपीएफओ मध्ये नोंदणी पूर्ण करू शकल्या नाहीत किंवा त्यांची खाते सक्रिय ठेवू शकल्या नाहीत, त्यांना आता या योजनेचा फायदा होणार आहे. केंद्रीय कर्मचारी आणि रोजगार मंत्रालयाच्या सूचनेनुसार डिसेंबर अखेर ही योजना जाहीर करण्याची दाट शक्यता आहे. सूत्राच्या म्हणण्यानुसार कर्जमाफी योजना एम्प्लॉयमेंट लिंक इन्सेंटिव्ह स्कीमचा एक भाग असणार आहे आणि यामध्ये ईपीएफओ मध्ये नोंदणीकृत कर्मचाऱ्यांना आता 3 हप्त्यामध्ये 15,000 रुपये दिले जाणार आहे. यासोबत 1 लाखापेक्षा कमी वेतन असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नियोक्त्यांना 3,000 रुपये दिले जाणार आहेत. 2 वर्षासाठी हे पैसे दिले जाणार आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना ELIC यांच्याशी जोडण्याची संधी मिळेल. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना ईपीएफओ मध्ये नोंदणी करता येणे आवश्यक आहे आणि नोंदणी करता येणार आहे. आणि या योजनेअंतर्गत 2017 ते 3024 या दरम्यान ज्यांनी ईपीएफओ ईपीएफओ मध्ये नोंदणी केली, पूर्ण केली किंवा पूर्ण करता आली नाही किंवा नोंदणी नंतर वेळेवर योगदान जमा करता आले नाही, त्यांना या योजनेअंतर्गत आता दिलासा मिळणार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना ईपीएफओ मध्ये सामील होण्याची संधी ही मिळणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.